नाशिक मता एक अत्यंत मंगलमय सोहळा आज होतो शिंदे पाटील कुटुंबात आणि प्रतीक या सुरुवात करतात आणि आमचा विला सुद्धा आता साखरे गुवा होता वाटत नाही असं जास्त आहे पण चार सुंदर असतात ते काय नापन आणि आणि इव्हेंट कोण करताय त्या म्हणजे आमचे चिरंज घोषण करतात वाखांना सारखी ते काल पासून पाहतोय मी साखर की फायदे ज्यांच्या तिथे कारण तर कसा असावं विचारले इव्हेंट कोणाला आहे सगळा स्वतः काल संध्याकाळ रोशन रोशन स्वतःची सुद्धा टाकतात असो मी आणि शुभेच्छा दोन आमचे तरुण जीव जीवात तर आलेले आणि त्यांनी आपल्या जीवनाला नव्या जीवनाला सुरुवात केली त्यांना अत्यंत मंगलमय शुभेच्छा देतो त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या संसारामध्ये भरभराट त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण होतो परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो आणि दोघे आपल्या उभार नऊ श्रद्धा आणि या दोघांनी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी समृद्धी आनंदाचं भरभरात हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि इथं अण्णासाहेब आहे दादाजी भुसे आहेत अजय आहे सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आदरामुळे त्यामुळे म्हणजे कार्यकर्त्याच्या घरामध्ये मंगल कार्यालय असलं की त्याची अपेक्षा असते इच्छा असते की सगळ्यांनी आशीर्वाद द्यायला यायला पाहिजे आणि विलास हा आमचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आणि आपल्या बाळासाहेबांचे विचार करू नका घालू नका दादा शूटिंग चालू ते खराब होत जाते दादा तुम्ही आत्मा केल्या आवश्यकता नाही हे मंगल कार्यालय आहे मंगल सोहळा आहे शुभमंगल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेलो आहे मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून त्याचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवाराला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र